आमोदा ते तलावडी रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम सुरू, नागरिकांमध्ये तीव्र संताप, नाराजी. आमोदे तलावडी लाखोंचा रस्ता मंजूर, मात्र ठेकेदाराकडून कामात कसूर. शहादा तालुक्यातील दुर्गम भागातील रस्त्यांची दुरवस्था पुन्हा एकदा समोर आली आहे. आमोदे ते तलावडी या रस्त्याच्या कामाबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. केवळ खडी टाकून त्यावर थातुरमातूर टॅग मारून ठेकेदाराने काम उरकले असून निकृष्ट दर्जाच्या या कामामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप होत आहे. या रस्त्याची इतकी वाईट अवस्था आहे की रुग्णवाहिका तसेच शाळकरी मुलांसाठीची एसटी बस गावात पोहोचू शकत नाही. त्यामुळे गर्भवती महिला, अपघातग्रस्त, वृद्ध व गंभीर रुग्णांना उपचारासाठी येणे जाणे अवघड झाले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात गाव तिथे रस्ता आणि ग्रामसडक योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची कामे मंजूर झाली होती. मात्र प्रत्यक्षात ग्रामीण व दुर्गम भागातील अनेक रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. लाखोंचा निधी मंजूर असतानाही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ठेकेदारांकडून अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. शहादा तालुक्यातील आमोदे ते तलावडी हा रस्ता मंजूर असून काम सुरू असले तरी ते अत्यंत हलक्या दर्जाचे असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणी सुरेश नाईक व इतर ग्रामस्थांनी थेट आरोप करत चांगल्या दर्जाचा रस्ता तात्काळ बांधून देण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.